सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील असंघटित बांधकाम तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे यांच्या मातोश्री स्वर्गीय वत्सलाबाई धोंडीबा ढेरंगे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं एक एप्रिलला निधन झालं. तर त्यांचा दशक्रियाविधी आज दहा एप्रिलला धुपेश्वर तीरावर हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड यांच्या प्रवचनानं पार पडला. या दशक्रियाविधीसाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, कारखान्याचे चेअरमन प्रताप उर्फ बाबा ओहोळ, महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, जिल्हा परिषदेचे गटनेते अजय फटांगरे, कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर तसेच तालुक्यातील सर्व संस्थांचे संचालक, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि जनसमुदायाची हजेरी होती.
मातोश्री आणि जयरामचे वडील कैलासवासी धोंडीबा यांनी जे संस्कार घडवले त्या संस्काराच्या मुशीमध्ये हे सर्व परिवार तयार झाला. सुंदर असं प्रवचनरूपी सेवा हरिभक्त परायण आव्हाड महाराज यांनी दिली आणि संस्काराची शिदोरी किती चांगली असते, किती मजबूत असते आणि चांगले संस्कार जर का झाले तर त्या कुटुंबातला कोणताही सदस्य कायम त्याच्या जीवनामध्ये तो यशस्वीच ठरतो. याबद्दल खूप सुंदर अशी विवेचन महाराजांनी दिलेलं आहे आणि याचा प्रत्यय आज ज्यावेळेला ह्या कुटुंबाकडे बघतो आपण त्यावेळेला आपल्या लक्षात येतं. जयराम यांनी सामाजिक, राजकीय दोन्ही ठिकाणी खूप चांगलं असं जयरामचं काम आहे आणि आपल्या आपल्या सर्वांचे साहेब आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी जी जी जबाबदारी दिली ती सर्व जबाबदारी जयराम कायम यशस्वीपणे पार पडत असतो.
सर्वांनीच इथे जयराम ढेरंगे यांचे पिता धोंडीबाजी ढेरंगे आणि आईसाहेब त्यांचा दशक्रियाविधी आहे त्यांच्याविषयी आपल्याला सांगितलं. खरं तर आपल्या सर्वच शेतकरी बहुजन समाजातील मागच्या पिढीने खूप प्रचंड कष्ट घेतलेले आहेत. आईसाहेब हे त्याचं प्रतिनिधित्व करतात, म्हणजे इतकं कष्ट त्यांनी घेतले आणि त्यांच्या संस्कारातून हे सर्व होत असताना त्यांनी संस्कार कधी सोडले नाही.
सदैव नैतिक मूल्यांचा मागच्या पिढीतील सर्वांनी अंगीकार केला आणि तेच संस्कार घेऊन जयराम आज अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक क्षेत्रात तर काम करतातच आहे, परंतु आधी प्रपंच करावा नेटका या हेतूने त्यांनी शेतीसुद्धा अत्यंत उत्तम केली आहे. एक आदर्श शेतकरी म्हणून सुद्धा जयराम यांचा उल्लेख करावा लागेल. आणि आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातसुद्धा अत्यंत प्रामाणिकपणाने धडाडीने काम करतायत. शेवटी आईचं जाणं हे अत्यंत दुःख असतं. आई ही शेवटी आपल्याला <clears throat> सर्वांनाच ठाऊक आहे की तिचं महत्त्व, तिचं महात्म्य हे अनन्यसाधारण असतं. तेव्हा हे जगातलं एक सगळ्यात मोठं दुःख कोणतं असं विचारलं तर ते आईचं जाणं असतं असं मला वाटतं. आणि त्यामुळे जयराम आणि त्यांच्या परिवाराला मोठं दुःख झालेलं आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वराने त्यांना द्यावी.
जयरामावर सुद्धा खूप चांगले संस्कार केले. आज सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तो या पठार भागाचं एक चांगलं नेतृत्व करतोय. आदरणीय साहेबांबरोबर एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून तालुका लेवलला महत्त्वाच्या पदावर आहे. आपण बघतो का भागवत धर्मानं ज्या वेळेस या देशावर आपल्याच धर्मामध्ये असणाऱ्या मनुस्मृतीच्या विरोधात बंड करून संतांनी कर्माचं आणि एकतेचं महत्त्व विषित केलं आणि तेच महाराष्ट्राला पूर्ण भारतामध्ये वेगळं जागा देण्याचं काम केलं. त्या धर्माचं अधिष्ठान या कुटुंबामध्ये असल्यामुळं सर्वांशी एकोप्यानं राहणारं असं हे कुटुंब आज एक आदर्शवत कुटुंब वत्सलाबाईंनी घडून गेलेले आहेत. धोंडीबा काकांचं आणि त्यांचं जाणं आकस्मिक होतं, मुलांना नातेवाईकांना दुःख देणारं होतं, परंतु तरीही त्यांनी केलेले संस्कार आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आपलं जीवन मार्गक्रमण केलं ते आपणा सर्वांसाठी आदर्श आहे. अशा या आदर्श मातेला मी माझ्या वतीनं, जयरामच्या आम्हा सर्व मित्रमंडळीच्या वतीनं, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, राज्याला सहकार क्षेत्रामध्ये आदर्श अमृत उद्योग समूहातील सर्व संबंधितांच्या वतीनं, आपणा सर्वांचे नेते जलनायक या महाराष्ट्राचा आशास्थान आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
वत्सलाबाई धोंडीभाऊ ढेरंगे यांचं हृदयविकारानं दहा दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली.
दरम्यानच्या कालावधीत आमदार डॉक्टर किरण लहामटे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मिलिंद कानवडे, शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे, दूध संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. तर आजींच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, सून, नातू असा मोठा परिवार आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.